दरम्यान पुण्यातल्या शिवसैनिकांनी युती तुटल्यानंतर भरभरून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
तुम्हाला अपेक्षितच होतं हे युती तोडणं?
100% असं अपेक्षित होतं, पण ठीक आहे, माननीय उद्धव साहेबांनी हा निर्णय आज जाहीर केला, मला खूप आनंद होतोय, कारण गेली 35 वर्ष आमच्यासारख्या शिवसैनिकाला न्याय मिळाला नाही. ह्या भाजपमुळं आम्हाला न्याय मिळू शकला नाही आणि शिवसेना या भागात, या पुणे शहरात भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही.
युती तुटण्यामुळं पुण्यात काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला? कोणाचा फायदा, भाजपचा फायदा होईल का, तुमचा फायदा होईल का नुकसान होईल कोणाचं?
100% हा शिवसेनेचा
उद्धव साहेबांनी जो निर्णय घेतला युती तोडण्याचा, त्यामुळे हे फक्त नेत्यांना नाही तर कार्यकर्त्यांनी एक ऊर्जा आलेली आहे ही निवडणूक लढण्याची. त्यामुळे आता जे बीजेपी सरकारची त्यांची सत्तेची गुर्मी आहे ती आता ह्या शिवसैनिकांना उतरवण्याची एक ताकद मिळालेली आहे आणि ह्या निवडणुकीत शिवसेना ही नक्की दाखवेल की आता शिवसेना ही काय आहे, स्वबळावर जे लढणार आहे ते.
याचा फायदा काँग्रेस राष्ट्रवादीला होईल असं वाटतं का?
नाही होणार. सर्व शिवसैनिक सगळी ताकद एकटून लावून पुणे महानगरपालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
शिवसैनिक पुन्हा एकदा चार्ज झालेत, हा एक भाग, परंतु दुसऱ्या बाजूला पुण्यामध्ये शिवसेना आणि भाजप वेगळे लढणार आहेत हे एकदा आता स्पष्ट झाल्यानंतर पुण्याच्या आगामी महापालिका निवडणुकांची समीकरणंही बदलणार आहेत. कॅमेरामन राजेश बिडकर सह मंदार गोंजारी, ABP माझा, Pune.